कारण आम्ही शांत आहोत, आम्हाला रागच येत नाही. आणि अमेरिकेतला कापूस काय भावानं विकत घेतला तर 11,000 17,000 रुपये क्विंटलने विकत घेतला. म्हणजे अमेरिकेतल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला भारत सरकारनं म्हणजे मोदीजीच्या सरकारनं 17,000 रुपये क्विंटलचे भाव दिले आणि आम्हाला 6,000 भेटत नाही. सासू सुनेचे जर भांडणं असले तर घर चांगलं राहते का? नाही राहत. साधी गोष्ट आहे. आणि गावागावातले भांडणं वाढले का सरकार व्यवस्थित राहते. आणि म्हणून आम्ही हे समजलं पाहिजे का मला गावागावात वाद निर्माण केल्यापेक्षा मी सरकारसोबत वाद निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. त्या भूमिका घेणं गरजेचं आहे. 3,000 सोयाबीन जर विकाची पाळी असेल तर पेराव कशाले मराले? आणि हे जर विका देऊ असेल तरी आम्ही स्वस्त बसत असेल तर जगण्यात अर्थ तरी काय आहे तुमच्या? तुमच्या मागे बरोबर यंत्रणा राहते. तुमचे भांडणं कसे होऊन, कोणत्या मुद्दे काढले तर भांडणं होईल, कोणत्या मुद्द्यासाठी लोक एकमेकाच्या काय होतंय आता गावात तुम्ही एकमेकासमोर भांडता म्हणजे तुम्ही सरकारसमोर भांडता का भांडू शकता? कारण तुम्ही तुमच्यातच भांडताय. सासू सुनेचे जर भांडणं असले तर घर चांगलं राहते का? नाही राहत. साधी गोष्ट आहे. आणि गावागावातले भांडणं वाढले का सरकार व्यवस्थित राहतं. आणि म्हणून आम्ही हे समजलं पाहिजे का मला गावागावात वाद निर्माण केल्यापेक्षा मी सरकारसोबत वाद निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. त्या भूमिका घेणं गरजेचं आहे. मी शेतकरी म्हणून भाग घेतला पाहिजे. आज 3400 रुपये सोयाबीन आहे हो. जर ते बाहेर आली जेव्हा निघान 15 दिवसानं 3,000 विकावं लागेल तुम्हाला. तुम्ही काही करू शकता? काहीच करू शकत नाही. आणि मोगल बरे ना, ते छत्रपतीच्या शिवाजी महाराजच्या राज्याच्या अगोदर मोगल असे धड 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 घोडे घेऊन यायचे आणि धड धड लुटून घेऊन जायचे. लोक सुचत नाही मोगल आहे, काही करता येत नाही. तशी अवस्था तुमची आहे. 3,000 सोयाबीन जर विकाची पाळी असेल तर पेराव कशाले मराले? आणि हे जर विका देऊ असेल तरी आम्ही स्वस्त बसत असेल तर जगण्यात अर्थ तरी काय आहे तुमच्या? काय अर्थ आहे? काही वाटते तुम्हाला अर्थ आहे म्हणून? म्हणजे आम्ही एवढी मेहनत करायची आणि हाती पीक आल्यावर जर सरकारच लुटत असेल आम्हाला तर मग कसं काय? कारण पार्टी, जात आणि पंथ आणि धर्मामध्ये आम्ही सगळं विभागून गेलो. या वादामध्ये आमचा वाद मागं राहिलेला आहे. आणि म्हणून मी मला सांगितलं, राज्यभर आता 15 ते 20 दिवसात आमची सोयाबीन येईल. खरेदी केंद्र सुरू करावं लागेल सरकारले. किती खरेदी केंद्र सुरू करणार आहे, किती सोयाबीन आमची खरेदी करणार आहे, सर सगळं आमचे सोयाबीन खरेदी केली पाहिजे. पंजाबमध्ये 90% शेतीमाल सरकार खरेदी करतं आणि महाराष्ट्रामध्ये 20% माल खरेदी करत नाही. हमी भावाच्या 20% खरेदी करत नाही, 80% बाजारात जातं, कमी भावानं विकावं लागतं. आणि तरी सुद्धा आम्ही राग येत नाही, तरी रोष व्यक्त करत नाही. आणि म्हणून या वेळनं मला वाटतं विठ्ठलराव, अनिलराव जे काही आपले कार्यकर्ते असन, सगळ्या जाती पाती धर्मातल्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन जर खरेदी केंद्र सुरू केलं नाही आणि आमचा शेवटचा दाणा जर खरेदी केला नाही तर आम्ही सोयाबीनचं कुटार कलेक्टर नाही तर पालकमंत्र्याच्या घरात नेऊन टाकल्याशिवाय राहणार नाही. या भूमिका घ्यावं लागेल.
हा सरळ सरळ इशारा द्यावा लागेल. आज आपण पाहतोय का मोदी साहेबांना सांगितलं 6,000 रुपये सोयाबीनले भाव देऊ. मी नाही म्हटलं होते, मोदी साहेब म्हणत होते. जीएसटीचा परतावा म्हणजे 2,000 अधिक देणार, म्हणजे 4,000 असेल तर 2,000 म्हणजे 6,000 रुपये भाव देणार. वास्तविक राज्य सरकारनं 7,000ची शिफारस केली, केंद्रानं 5,328 जाहीर केले. इथं वेगळा एक घाटा आहे. हे सगळं सांगत बसलो तर मोठा प्रॉब्लेम आहे. आता कापूस आयात शुल्क कमी केले, 11% कमी केल्यामुळं अमेरिकेतला कापूस धड धड आमच्या देशात येणार, आमच्या देशातल्या शेतकऱ्याच्या छाताडावर पोचणार. जे मोदी म्हणे कापसाचा धागा, धागाचा कापड आणि कापडाचं गारमेंट, गारमेंट आम्ही विदेशात विकू आणि आमच्या शेतकऱ्याला कापसाले भाव देऊ. आता गारमेंट तर विदेशात विकलंच नाही, उलट अमेरिकेतला कापूस देशात आणला. परिणाम काय झाला हो? परिणाम कापसाचे भाव पडले, कारण ज्या मिल आहे कापड मिल तिथं अमेरिकेतला कापूस गेला. आता 20 लाख गाठी आणल्या, डिसेंबर पर्यंत मुदत वाढवली. आता त्या ज्या गाठी आहे त्या 150 लाख गाठी होणार आहे. 150 लाख गाठी जेव्हा अमेरिकेतल्या आमच्या देशात आल्या तर आम्ही मेलो ना, आमच्या कापसाला भावच राहणार नाही, म्हणजे मार्केटमध्ये भाव राहणार नाही आणि खरेदी केंद्र सुरू करणार नाही, दोन्ही एकूण मेले तुम्ही. कारण आम्ही शांत आहोत, आम्हाला रागच येत नाही. आणि अमेरिकेतला कापूस काय भावानं विकत घेतला तर 11,000 17,000 रुपये क्विंटलने विकत घेतला. म्हणजे अमेरिकेतल्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला भारत सरकारनं म्हणजे मोदीजीच्या सरकारनं 17,000 रुपये क्विंटलचे भाव दिले आणि आम्हाला 6,000 भेटत नाही. कुठं चाललोय आपण? रोज लुटतं आम्हाला. जसं एखाद्या वाघानं एखाद्या हरणाचे जसे लचके तोडाव ना, तसे शेतकऱ्याचे लचके तोडणं सुरू आहे. ते जागृती करावी व्हावी याच्यासाठी मी आलो आहे. आणि यासाठी आम्ही कर्जमुक्ती का आली तर ह्या लुटीतून हे कर्जमुक्तीची मागणी आलेली आहे. आणि त्याच्यासाठी 28 तारखेला नागपूरला, तुम्ही कुठल्या पार्टीच्या जातीच्या आम्हाला माहित नाही, पण 28 तारखेला मी शेतकरी म्हणून, तू कुठल्याही पार्टीचा राय, कुठल्याही जातीचा राय, कुठल्याही झेंडे लाव, पण माली जात जर पाहिली तर ते शेतकरी आहे आणि शेतकरी म्हणून मी आल्याशिवाय राहणार नाही. या विचारानं तुम्हाला एकत्र व्हावं लागेल, त्याच्याशिवाय हे चित्र बदलू शकत नाही. संख्या आमची जास्त आहे, आवाज भी हमारा बडा होना चाहिए. सगळ्यात जास्त देशात शेतकरी आहे भाऊ, त्याचाच आवाज लहान झाला, त्याच्याच आत्महत्या जास्त होते, त्यालाच जास्त लुटतं. हे लूट थांबली पाहिजे, याच्यासाठी हे सभेचं आयोजन आहे. आमचे चंद्रशेखर राव असेल, इथले सर्व कार्यकर्ते असेल, खरे तर माझ्या बाजूनच मी रिद्धपूर बेल्लोऱ्याचा आहे, माझ्या बाजूनच काशी, मानभावची काशी माझ्या गावाच्या बाजून आहे रिद्धपूर. मला भाग्य भेटलंय का आम्ही, माझं गाव रिद्धपूर बेल्लोरा याचीच ओळख आहे, म्हणजे काशीचं बेल्लोरा असं माझ्या गाव, मी त्या गावच्या जन्म, ते माझं जन्मगाव आहे. आणि आज मानवा पंथाच्या या मंदिरात आल्यानंतर जो विचार महाचक्रधर स्वामींनी मांडला तो समतेचाच होता, तो न्यायचाच होता. लक्षात घ्या, त्या रिद्धपूरच्या त्या मंदिरामध्ये पहिल्यांदा मातंग आणि ब्राह्मण अशी एकत्र पंगत बसवणारे इथून 1200 वर्षाच्या अगोदर. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी तर आता या याच्यात समतेचा नारा दिला, पण तो समतेचा आणि ममतेचा नारा 1200व्या शतकामध्ये महानुभाव पंथाने आम्हाला दिलेला आहे. केवढी मोठी गोष्ट आहे. म्हणून ही जी समता ममता जी आहे ही समविचारी असलं पाहिजे. एकाला वेगळा न्याय आणि एकाला वेगळा न्याय. म्हणजे अमेरिकेतल्या कापसाला 17,000 रुपये क्विंटलचा भाव आणि देशातल्या शेतकऱ्याला 6,000 रुपये भाव, हे चक्रधर स्वामी सुद्धा पसंत करणार नाही. इसमें समता नहीं है. कहाँ समता दिखती है भैया? आणि म्हणून हे समतेच्या विचारानं आम्हाला एकत्र होऊन समोर जायचं आहे. आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.